सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, 22 जुलै ते 25 जुलै दरम्यान महाराष्ट्रातील सर्वत्र परिसरामध्ये मोठ्या पावसाचे वातावरण निर्माण होऊन भयंकर अतिवृष्टी होणार आहे. राज्यातील 30 जिल्ह्यांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला 22 ते 25 जुलै दरम्यान पुन्हा एकदा पाऊस मोठा होणार आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये, गावांमध्ये आणि तालुक्यांमध्ये होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या बातमी आपल्या भागाची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता 22 ते 25 जुलै दरम्यान संपूर्ण विदर्भात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिम एकंदरीत सर्वच विदर्भात मोठा पाऊस या दरम्यान होणार आहे. तसेच मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात देखील मोठा पाऊस जुलैच्या शेवटी म्हणजेच 22 जुलै ते 25 जुलै दरम्यान होणार आहे. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच या पावसात आपल्याला वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील काहीसं जास्त पाहायला मिळू शकतं. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगरच्या भागात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला 22 जुलै ते 30 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. कोकणपट्ट्यात आज उद्या देखील पाऊस होणार आहे आणि 22 ते 25 जुलै दरम्यान पावसाचा जोर वाढलेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या परिसरात मोठा पाऊस आपल्याला 22 ते 25 जुलै दरम्यान झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रात देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला 22 ते 25 जुलै दरम्यान हा पाऊस वाढलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर पुढील 2 दिवस राज्यात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र 22 ते 25 जुलै दरम्यान राज्यातील बहुतांश भागांमध्ये पावसाचा जोर वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. तरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. आपल्यासोबतच ही महत्त्वपूर्ण माहिती इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.